नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मुंबई होमगार्डची जे काही अपडेट आहे ती अपडेट या ठिकाणी आलेली आहे. सतरा मार्च दोन हजार पंचवीसची ही अपडेट असणार आहे आणि या अपडेटमध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. बऱ्याच दिवसांपासून मुंबई होमगार्डची जी काही निवड प्रक्रिया आहे ही रखडलेली आहे आणि आता यामध्ये एक त्यांनी अपडेट दिलेली आहे. ती अपडेट नेमकी काय आहे ते या ठिकाणी तुम्ही बघून घ्या. समादेशक होमगार्ड बृहमुंबई यांच्या पटावरील मानसेवी होमगार्डच्या भ भरती अनुशेष भरण्याकरिता तेरा दोन दोन हजार पंचवीस ते सोळा दोन दोन हजार पंचवीस कालावधीत कागदपत्र पडताळणी पात्र उमेदवारांची मैदानी भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली होती. या मैदानी भरती प्रक्रियेची माहिती ऑनलाईन भरण्याचे सुरू असल्याने सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य होमगार्ड यांच्या वेबसाईटवर मैदानी भरती प्रक्रियेत सहभागी झालेल्या उमेदवारांचे गुण दर्शवण्यात येतील. या ठिकाणी बघा, सव्वीसला सव्वीस तीन दोन हजार पंचवीसला या ठिकाणी गुण दर्शवण्यात येतील असं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. हा तुमचा चार्ट आहे, हे तुमचा महत्त्वाचा विषय या ठिकाणी असणार आहे. सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य होमगार्ड यांच्या वेबसाईटवर मैदानी भरती प्रक्रियेत सहभागी झालेल्या उमेदवारांचे गुण दर्शवण्यात येतील अशा प्रकारची ही अपडेट असणार आहे. सव्वीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत कोणत्याही उमेदवाराने परीक्षेच्या निकालाबाबत प्रत्यक्ष भेटून वा मोबाईलद्वारे कोणत्याही अधिकाऱ्यासोबत संपर्क करू नये असं सुद्धा यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. एकूण एकंदरीत विषय काय आहे तर सव्वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी आपलं जे पोर्टल आहे होमगार्डचं त्या ठिकाणी हे जे सर्व मार्क्स आहेत उमेदवारांचे हे सर्व मार्क्स या ठिकाणी पब्लिश करण्यात येतील आणि आपणसुद्धा आपल्या चॅनलवरती लिस्ट पब्लिश करणार आहोत. तोपर्यंत तुम्हाला ही अपडेट द्यायची होती, महत्त्वाची होती. मुंबई संबंधित जे काही होमगार्ड्स आहेत त्यांच्यासाठी ही अपडेट महत्त्वाची आहे. ओके, धन्यवाद, thank you.